AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
ग्रामीण भागात खेळाला अति महत्त्व आहे, परंतु प्रत्येक गावात मैदान नसल्याने ग्रामीण भागातील खेळाडू आपली ओळख, कला सादर करू शकत नाही. म्हणून ग्रामीण भागात खेळांचे स्पर्धे आयोजित करून ग्रामीण भागातील खेळाडू आपल्या शक्तीने आपला व्यासपीठ निर्माण करावे. तसेच ग्रामीण भागातील गावागावांमध्ये खेळांचे स्पर्धा आयोजन करणे म्हणजे गावात एक प्रकारचे उत्सवच होय, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे अहेरी विधानसभा प्रमुख संदीप कोरेत यांनी केले. जिमलगठ्ठा जवळील सिंधाटोला येथे जयसेवा क्रीडा मंडळाच्या वतीने आयोजित ग्रामीण व्हॉलीबॉल स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी गावात आदिवासी पारंपरिक वाद्य ढोल वाद्याने स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गाव पाटील चिन्ना वेलादी तर प्रमुख अतिथी म्हणून मनसेचे जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष सोनल वाकुडकर, वसंत डुरके, श्रीनिवास जुवा, मुन्ना झाळे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना संदीप कोरेत म्हणाले की, ग्रामीण भागात खेळाला महत्त्व असून ग्रामीण भागातील युवकांमध्ये खेळ कला असून ते कला समोर आणण्यास प्रत्येक गावात क्रीडा स्पर्धा आयोजन करावे. सिंधाटोला या गावात पहिल्यांदा व्हॉलीबॉल सामन्याचे स्पर्धा आयोजित केले असून दरवर्षी खेळाचे आयोजन करण्यास मी सहकार्य करीन, असे सिंधाटोला वासियांना आश्वासित केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशांत वेलादी तर सूत्रसंचालन वेलादी व आभार प्रदर्शन सुनीता वेलादी यांनी केले. कार्यक्रम यशस्वीकरिता जयसेवा जय जोहार क्रीडा मंडळाचे पदाधिकारी व सदस्यगण व गावातील क्रीडाप्रेमी युवक वर्ग सहकार्य केले.